हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज मस्त चमचमीत असा हिरव्या वाटणातला मसाले भात करायचा आहे. तर मसाले भात करतेवेळी आपण खूप साऱ्या भाज्या घालतो, पण इथे मी ओला हरभरा घेणार आहे आणि इकडे पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. मसाले भात कसा करायचा ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर मी गावी गेले होते तर खूप साऱ्या अशा रानभाज्या माझ्यासाठी मिळालेल्या होत्या आणि येता येता माझ्या वहिनीने खूप सारा हरभरा दिला होता, तर तो सोलून मी हिरवा हरभरा घेतला आहे. खूप खूप छान छान भाज्या मला मिळाल्या गावी गेल्यावर, तर त्या मी घेऊन आलेल्या आहेत. त्याच्यातलीच एक भाजी आता ही ओला हरभरा आहे, त्याचा मी मसाले भात बनवते. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. तर हिरव्या वाटणाला काय काय लागणार आहे ते सांगते मी. इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 5-6. इथे 1 ते 1.5 इंच आलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे. 5 हिरव्या मिरच्या आहेत, म्हणजे जर खूप तिखट असतील तर तुम्ही कमी घालू शकता. आता ह्या तिखट आहेत म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. जर मिरची कमी तिखट असेल तर तुम्ही जास्त घालायची आहे. ही धुवून ठेवलेली कोथिंबीर खूप सारी घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे कढीपत्त्याची पानं आहेत, मला फोडणीला पण वापरायची आहेत, ती थोडीशी टाकते. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे बारीक करून घेऊया. आता वाटण तयार झालेलं आहे, असं हे बारीक करून घेतलेलं आहे वाटण. चला आता आपण पुढची कृती बघूया. आता हे ओले हरभरे स्वच्छ करून घेतलेले आहेत, ते मी बाजूला ठेवते. आणि जेवढे हरभरे आहेत तेवढाच मी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे 150 ग्राम हरभरे आहेत तर मी 150 ग्राम तांदूळ घेतलेला आहे. जास्त तांदूळ घ्यायचा असेल तर तरी चालू शकतं. आता इथे माझ्याकडे बिर्याणी करून झाल्यानंतर तांदूळ जो उरलेला होता तो मी घेतलेला आहे, तुम्ही साधा तांदूळही घेऊ शकता. तर आता हा स्वच्छ धुवून घेते मी. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हिरवं वाटण तयार आहे. इथे फोडणीसाठी घालणारं तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि हिरवी वेलची, थोडंसं चक्रीफूल आहे आणि कढीपत्ता आहे. तर इथे मी मोठे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. तर गावावरून ह्या सगळ्या भाज्या आलेत म्हटल्यावर माझ्याकडे हे कणीससुद्धा आलेलं आहे मक्याचं. तर हे स्वीट कॉर्न मोठे झाल्यानंतर स्वीट लागतात, तर अगदी छोटे छोटेही कणसं आहेत म्हणून मी ह्या भातामध्ये घालणार आहे. तर असंच उकडून खाल्ल्यानंतर त्याची चव काय, तर त्याचा उपयोग होईल भातामध्ये. तर हा भात एकदम बिर्याणी जशी खातो त्याप्रमाणे आहे. आणि आपला भात मोकळा होण्यासाठी मी इथे लिंबूचा वापर करणार आहे, तो पुढे तुम्ही फोडणी दिल्यानंतर कळेलच. चला आता भाताला फोडणी देऊया. गॅस लावलेला आहे आणि हा छोटा कुकर आहे माझ्याकडे, तर मी आता भाताला फोडणी देते. इथे मी 2 चमचे तेल टाकणार आहे.
म्हणजे मोठा चमचा आहे. असे 2 चमचे तेल टाकले की तेल तापू द्यायचं. आता तेल तापलेलं आहे. इथे मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की आपल्याला हातावरती चोळून जिरे टाकायचे आहेत आणि हिरवी वेलची जी घेतलेली आहे ती, दालचिनीचा तुकडा, चक्री फूल घेतलेलं आहे थोडंसं आणि तमालपत्राचं एक पान आहे आणि कढीपत्ता. आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हे कांदे जे कापलेले आहेत ते टाकायचे आहेत. आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला जसा बिर्याणीचा बरिस्ता बनवतो त्याप्रमाणे आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. अगदी मोठा गॅस लावायचा नाही. गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता कांदा गुलाबी लवकर होण्यासाठी आपल्याला थोडंसं अगदी मीठ टाकायचं आहे आणि असं परतत राहायचं आहे. आता कांदा छान परतलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला मी टोमॅटो टाकते, अगदी थोडासा आहे. आणि याच्यामध्येच आता हे हिरवं वाटण जे आपण केलेलं आहे ते टाकणार आहे. आता हे वाटण चांगलं छान परतून घ्यायचं तेलामध्ये. तोपर्यंत मी छोटी छोटी हे मक्याची जी कणसं आणली होती ती टाकून घेते. आता लगेचच ओला हरभरा जो आहे तो मी टाकून घेते. तो स्वच्छ निवडून ठेवला होता. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. म्हणजे जे भातामध्ये मीठ टाकणार आहे तेवढंच मीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे नंतर मीठ नाही टाकलं तरी चालेल, म्हणजे आपल्या चवीनुसार जितकं हवं तेवढं टाकू शकता. आता ह्या मिठामध्येच थोडंसं असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. ओल्या हरभऱ्यांना आणि कणसाला असं लागलं जाईल मीठ. आणि थोडीशी वाफ काढते. आता वाफ आले काय बघूया. थोडंसं परतून घेते.
छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो टाकायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. आता थोडासा भात परतून झाला की आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे. मी काही मसाले टाकते, म्हणजे अगदी बिर्याणीचा फील येईल. मी इथे हळद वापरली नाही तरी पण मी अगदी थोडीशी वापरते. बिर्याणी मसाला आहे तो मी अर्धा चमचा वापरणार आहे, म्हणजे बिर्याणीचा फील येईल, खूप छान टेस्ट लागते. अर्धा चमचा इथे धना जिरा पावडर. हिरव्या वाटणातला भात आहे म्हणून मी कोणतेही लाल मसाले वापरलेले नाहीत. आता हे छान मस्त असं परतून घेऊया. भात चांगला परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये आता पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवा वाटण केलं होतं तेच मी आता याच्यामध्ये टाकून घेते. तर एक वाटी मी टाकते पहिलं. आता आधी मिक्स करून घेते. आणि एक वाटी भात होता तर आपल्याला एक वाटी परत पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 2 वाट्या जेवढा भात घेतला होता त्याच वाटीनं मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. मीठ तर मी टाकलेलंच आहे. आणि आपला भात एकदम मोकळा होण्यासाठी आता इथे मी लिंबू पिळते. एक चमचाभर मी तूप टाकणार आहे. खूप छान लागतं तुपामुळे हा भात. आता मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला 2 सिटी, कारण मीठ बरोबर टाकलेलं आहे मी मगाशी, आता मीठ टाकायची गरज नाही, चवीनुसार. आता 2 सिटी करण्यासाठी मी कुकर बंद करते. आता सिटी होईपर्यंत तुम्ही मी शूट करायच्या आधी किचन कसं आवरलेलं आहे तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या अगदी 1 मिनिटात.
रेसिपी शूट करायच्या आधी असं हे क्लीन करून घेते मी किचन आणि मग रेसिपी शूट करत असते. हे अवनचं युनिट आहे आणि याच्यामध्येच आता मी कसुरी मेथी करून दाखवली. अगदी 10 मिनिटात कसुरी मेथी तयार होते. इथे सगळी भांडी, चमचे, बाकीच्या कढया हे सगळं आहे. इथे डस्टबिन ठेवायला केलेलं आहे. तिकडे सिलेंडरचा आणि कांदे, लसूण हे ठेवलेलं आहे. इकडे हे युनिट केलेलं आहे, पाण्याची मशीन आहे आणि आम्ही थंड पाणी पित नाही, माठातलं पाणी पितो. आणि इथे गॅलरीमध्ये छोटीशी बाल्कनी आहे मस्त आणि त्याच्यामध्ये अशी फुलं लागलेली असतात. ती सकाळी मी शेगडीची पूजा केल्यानंतर अशी फुलं ठेवत असते. वेगवेगळ्या पद्धतीची फुलं वगैरे असतात. मिक्सर आणि इंडक्शन इथे ठेवलेलं आहे. इथे काचेचे बाऊल आणि सजवणाऱ्या वस्तू आहेत. इथे पिठाचे डबे, कडधान्यांचे डबे आणि अवन आहे. हे युनिट केलेलं आहे मी सगळ्या बरण्या वगैरे ठेवण्यासाठी. इथे फ्रीज आहे. बाकीचे हे युनिट तुम्ही बघू शकणार आहात. जर किचनचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर छान मस्त असं माझं किचन आहे. तर किचनची टूर दाखवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
2 सिटी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. चला, कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून बघूया. आहा, मस्त छान झालेला आहे भात, अगदी मोकळा मोकळा. आहा, चला आता भात सर्व करून घेऊया. किती छान झालेला आहे, मस्त सुंदर, चवीला तरी मस्त झालेला आहे भात. रोजच्या वापरातला जरी तांदूळ वापरला तरी चालतं. छान मसाले भात असा चवीला अगदी अप्रतिम झालेला आहे आणि खूपच मस्त झालेला आहे बघा. आणि तुमच्याकडे असे आता थंडीच्या दिवसात कसं ओला हरभरा, पावटा वगैरे असतो, वाटाणा असतो, तर असा म्हणजे नेहमीची तीच तीच भाजी करण्यापेक्षा असा पावटा भात किंवा ओल्या हरभरा भात, मटार भात करून बघा. तर सखीनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मस्त असा झटपट 15 मिनिटाच्या आत हा भात तयार होतो. तर असा भात नक्की करा तुमच्याकडे जर ओले हरभरे असतील तर. म्हणजे गावावरून आणलेल्या ह्या खूप साऱ्या भाज्या अशा एकदम फ्रेश होत्या आणि गावचे हरभरे आहेत म्हटल्यावर अगदी चविष्ट आहेत. त्यामुळे असेच भाजून खाण्यापेक्षा किंवा अशीच भाजी करण्यापेक्षा मी असा भात बनवलेला आहे आणि तो खूप चमचमीत आणि मस्त टेस्टी झालेला आहे. आता छान मस्त टेस्ट घेते भाताची. असं मस्त खिला खिला झालाय बघा. जे ओले हरभरे आहेत ते खूप छान शिजलेले आहेत. खूप मस्त. आणि जे हे छोटी छोटी कोवळी कणसं घातलेली आहेत ना, ती पण छान शिजलेली आहेत. खूप छान टेस्टी झालेला आहे. आहा, मस्त. असं करा हा नक्की एकदा. वा, खूप टेस्टी झालेला आहे, चमचमीत. म्हणजे अगदी बिर्याणी कशी खातो आपण, बिर्याणीचाच फील येतोय. चला आता हे सगळं संपवून घेते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.